नमस्कार, मी किरण. तुम्ही पाहताय STAR MARATHI NEWS. STAR MARATHI NEWS मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील मांजरी या ठिकाणी खानदेश नांदगाव येथील मेंढपाळ कुटुंबावरती 4 जून रोजी सशस्त्र दरोडा पडला. या दरोड्यामध्ये 3 मेंढपाळ गंभीर जखमी झाले असून त्यांच्याकडील सुमारे 2,10,000 रुपयांचा ऐवज चोरट्यांनी पळवून नेल्याची घटना घडली असून या चोरीचा गुन्हा गंगापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सखाराम अण्णा सरक यांनी मेंढपाळांना भेटी दिली. यावेळी माध्यम प्रतिनिधींशी बोलताना सखाराम अण्णा सरक म्हणाले की गंगापूर तालुक्यामध्ये वारंवार होणारे दरोडे व चोऱ्या हात असायला पाहिजे. पोलीस प्रशासन या दरोड्याच्या गुन्ह्यांकडे गांभीर्याने घेत नाही, उलट आरोपींनाच क्लीन चिट देत आहे की काय असा संशय आम्हाला आहे. त्यामुळेच पोलीस प्रशासनाला आरोपी सापडत नाहीत. या उलट भविष्यामध्ये या आरोपींना तात्काळ जामीन मंजूर होण्यासाठी तपासाची प्रक्रिया पूर्ण करण्याच्या गडबडीमध्ये गंगापूर पोलीस प्रशासन दिसत आहे. संबंधित दरोड्यातील आरोपींना तात्काळ अटक करावी, अन्यथा छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, असं मत सखाराम सरक यांनी व्यक्त केलंय. या दरोड्याची माहिती विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांना दिली. त्यांनी मेंढपाळांवरती वारंवार होणारे हल्ले थांबवण्यासाठी कायमस्वरूपी पर्याय काढण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्यासोबत मंत्रालयात मेंढपाळांची बैठक घेऊन सर्व मेंढपाळांना शस्त्र बाळगण्याचा परवाना मिळवून देणार असं महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाचे संस्थापक अध्यक्ष सखाराम अण्णा सरक यांनी सांगितलंय. याप्रसंगी महाराष्ट्र मेंढपाळ आंदोलनाचे मुक्ताजी बागे, एकनाथ कोळपे, भाऊराव सरक, सखाराजे सरक, किसन शिंदे, दिलीप खरात, जानकू सरक, नाना तांबे, कृष्णा महाराज सरक, दिलीप मिसाळ आणि मेंढपाळ उपस्थित होते.
नमस्कार, मी सखाराम सरक, संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलन, अहिल्यानगर. आज जर आपण बघितलं, मंगळवारी म्हणजे गेल्या 5 दिवसापूर्वी रात्री 1:30 ते 2च्या दरम्यान मांजरी, तालुका गंगापूर, जिल्हा संभाजीनगर या ठिकाणी आमच्या मेंढपाळाच्या वाड्यावरती या रात्री जो दरोडा झाला, ही जी घडली घटना ही अगदी हृदय पिळवणारी घटना आहे, अगदी काळजाला पाझर फोडणारी घटना आहे. जर ह्या घटनेचं गांभीर्य जर बघितलं तर सरकार या ठिकाणी इकडं पूर्णपणे उदासीन बघतं असं वाटतंय. पोलिसांना आरोपी सापडत नाहीयेत, म्हणजे विशेष गोष्ट आहे. आज भारत जगामध्ये महासत्ता होऊ पाहतोय आणि इथे गंगापूरच्या संभाजीनगरच्या पोलिसांना आरोपी सापडत नाही, म्हणजे किती लज्जास्पद गोष्ट आहे. आज आमच्या देशाचे प्रधानमंत्री, आज विश्वनेता म्हणून आज आम्ही त्यांना मान सन्मान देतो किंवा या जगात त्यांचं नाव आहे, परंतु याच विश्वनेत्याच्या या राज्यामध्ये, या देशामध्ये, या संभाजीनगरच्या पोलिसांना आरोपी 8-8 दिवस सापडत नाही, म्हणजे ही खरोखर आमच्यासाठी ही अपमानास्पद गोष्ट आहे, या देशाच्या प्रधानमंत्र्यांसाठी अपमानास्पद गोष्ट आहे. घडलेल्या घटनेचा निषेध या ठिकाणी आज आम्ही करतोय, कारण आज या ठिकाणी जर बघितलं आमच्या माता भगिनींच्या कान तोडण्यात आले, त्यांच्या हातातले पायातले जोडवे काढताना अक्षरशः त्यांनी इतके निर्दयपणे त्या गोष्टी काढलेल्या आहेत की त्यांनी विचार नाही केला की जे कान तुटतंय, की जे नाक तुटतंय किंवा बारीक बारीक लेकरांच्या कानातल्या बाळ्या देखील त्यांनी एकदम वरबडून काढलेल्या आहेत.
इतकी भयंकर घटना या ठिकाणी घडलेली आहे आणि या घटनेचं सविस्तर इतिवृत्त आम्ही विधान परिषदेचे सभापती सन्माननीय राम शिंदे साहेब यांना सविस्तर या गोष्टी सांगितलेल्या आहे. आणि आम्ही या ठिकाणी समाज धनगर महाराष्ट्र मेंढपाळ आक्रोश आंदोलनाच्या वतीनं संभाजीनगर कलेक्टर ऑफिसवरती एवढ्या 4-2 दिवसामध्ये 8 दिवस आता या ठिकाणी फार मोठं आंदोलन छेडणार आहोत आणि त्याचा आवाज पूर्ण राज्यात या ठिकाणी उठल्याशिवाय राहणार नाही, कारण ही गोष्ट आता थांबणार नाही. जर आपण बघितलं गेल्या महिनाभरामध्ये कमीत कमी 4 ते 5 हल्ले या ठिकाणी मेंढपाळावरती झालेले आहे. एकाही आरोपीमध्ये एकाही याच्यातलं एकही आरोपी अद्याप पोलिसांना सापडलेला नाहीये. जर पोलिसांना विचारलं आमच्या गुन्ह्यातले आरोपी तेच आहेत का, ते म्हणतात नाही, ते दुसऱ्या गुन्ह्यातले आरोपी होते आणि आम्ही तुम्हाला तपासासाठी तुमच्या गुन्ह्यात त्यांना वर्ग करून घेतले. मग हा काय प्रकार आहे? म्हणजे पोलीस यंत्रणा आरोपी सापडत नाही, म्हणजे हा प्रकार काय हेच काय कळत नाही. माझा संशय हा आहे, इथले वाळुंज असेल, वाळुंज MIDC असेल, गंगापूर असेल, या पोलीस ठाण्याचे जे अधिकारी आहेत हेच चोरांना मॅनेज आहेत, त्याशिवाय मोठं धाड चोर करणार आहेत हे आमचा या ठिकाणी ठाम विश्वास आहे. आणि आमची पुढची मागणी जी असणार आहे की हे पोलीस अधिकारी सस्पेंड केले पाहिजेत, यांना बडतर्फ केले पाहिजे या ठिकाणी.
Raosaheb Borpe, Star Marathi news, Gangapur.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या स्टार मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा स्टार मराठी न्यूज.